जनाधार असलेल्या नेत्यांची काँग्रेसमध्ये घुसमट होतीये, त्यामुळे ते भाजपत जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला. तर अशोक चव्हाणांबाबत बोलताना ते मीडियातूनच कळाल्याचा मिश्किल टोला त्यांनी लगावला. तसंच आगे आगे देखो होता है क्या असं सांगत त्यांनी राज्याच्या राजकारणातली उत्सुकता वाढवली आहे. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. एकीकडे मोदी अब की बार 400 पार म्हणतायत, मात्र राज्यात 40ही पार होत नसल्यानं फोडाफोडीचं राजकारण सुरू असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली.
म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेतायत, इकडे अशोक चव्हाणांना घेतायत, अजितदादाला घेतायत, मिंदेला घेतलं.
काँग्रेस मुक्त भारत नव्हे, काँग्रेस व्याप्त भाजप अशी स्थिती असल्याचा टोलाही त्यांनी लगावला.
हे 10.
आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाणांनी ट्विट केलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला असं अशोक चव्हाण यांनी आपल्या ट्विटमध्ये सांगितलं. अशोक चव्हाणांना राज्यसभेची उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर केंद्रात पुढच्या सरकारमध्ये ते मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहितीही मिळतीये. Zee 24 तासला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तर आज जाहीर होणाऱ्या भाजपच्या राज्यसभा उमेदवार यादीत अशोक चव्हाणांचं नाव असणार अशीही चर्चा सुरू आहे. अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर नांदेडमधले काँग्रेस कार्यकर्ते बुचकळ्यात पडले. चव्हाणांना राजीनाम्यानंतर पाठिंबा दर्शवण्यासाठी समर्थक त्यांच्या नांदेडमधल्या निवासस्थानासमोर गर्दी करतील असं वाटत होतं, मात्र चव्हाणांच्या निवासस्थानासमोर शुकशुकाट पाहायला मिळाला. नाना पटोले यांच्या कारभाराला कंटाळून काँग्रेसचे अनेक नेते काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याचा गौप्यस्फोट भाजप नेते आशिष देशमुख यांनी केलाय. नाना पटोलेंवर अनेक नेते नाराज आहेत, त्यामुळे नाना पटोलेंच्या कार्यकाळात काँग्रेस नामशेष होईल असा दावाही देशमुखांनी केलाय.
कारभाराला त्रस्त होऊन पुष्कळशे काँग्रेसचे.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावर खोचक प्रतिक्रिया दिली आहे. आदर्श घोटाळा पवित्र करून घ्यायचा असेल असा टोला त्यांनी लगावला. कालपर्यंत ते सोबत होते, आज गेले, आता अशोक चव्हाण सुद्धा काँग्रेसवर दावा सांगणार का? निवडणूक आयोग चव्हाणांना चिन्ह देणार का असा सवालही राऊतांनी केलाय.
भारतीय जनता पक्षानं त्यांना तुरुंगात टाकण्यासाठी जंगजंग पछाडला होता. आज.
अशोक चव्हाणांच्या राजीनाम्याचा निर्णय धक्कादायक आहे अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. तसंच चव्हाणांच्या पाठोपाठ वडेट्टीवारही जाणार या वावड्या असल्याचं त्यांनी म्हटलंय.
धक्कादायक आहे. अचानक का निर्णय घेतला याच्यामागचं कारण अजूनही स्पष्ट नाही.
तर अशोक चव्हाणांचा राजीनाम्याचा निर्णय दुर्दैवी असल्याचं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.
त्यांनी काही कोणा दुर्दैवी निर्णय अशोकरावांनी घेतलेला आहे, त्याबद्दल.
अशोक चव्हाण राजीनाम्यामागे ईडीला जबाबदार धरता येणार नाही. महाराष्ट्रातील एका नेत्याच्या कार्यशैलीमुळेच अशोक चव्हाण त्रासले होते असं ट्विट काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी केलंय. चव्हाणांनी वरिष्ठ नेतृत्वाला याबाबत वारंवार माहितीही दिली होती. त्यांची तक्रार गांभीर्याने घेतली असती तर ही वेळच आली नसती असा दावाही निरुपम यांनी केला.